श्री स्वामी समर्थ. आज सोमवार बावीस एप्रिल दोन हजार चोवीस, चैत्र शुक्ल चतुर्दशी. चंद्राचं भ्रमण कन्या राशीच्या हस्त नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गर्द हिरवा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणार आहे. प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय घेत असताना आज विशेष दक्षता बाळगावी. राजकारण आणि सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण सावधपणे दिवस व्यतीत करण्याचे संकेत देणार आहे. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ देणार आहे. भाग्यकारक घटनांचा आज लाभ होईल. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. कार्यक्षेत्रामध्ये नवीन योजना राबवण्याकडे तुमचा कल राहील. एकंदरीतच आज तुम्हाला भाग्यवृद्धिकारक ग्रहमानाचा लाभ होईल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ देणार आहे. कौटुंबिक सौख्य आणि व्यावसायिक स्थिरतेच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. नोकरदार मंडळींसाठी आजचं ग्रहमान विशेष महत्त्वपूर्ण आहे. आज तुमच्यावर मोठ्या जबाबदाऱ्या येण्याची शक्यता आहे. या जबाबदाऱ्या तुम्ही उत्तम पद्धतीने पार पाडाल आणि त्यामुळे तुमच्या कार्यकुशलतेचं सर्वांकडून कौतुक होईल. अधिकारी वर्गासाठी आजचा दिवस विशेष अनुकूलता दर्शवतो. कर्करास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. व्यावसायिक आणि नोकरदार मंडळींना आज कार्यक्षेत्रामध्ये स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणारं ग्रहमान आहे. भावंडांच्या गाठीभेटीचे आज योग संभवतात. वडिलोपार्जित संपत्तीचा आज वाद चिघळण्याची शक्यता आहे, त्यामुळे विशेष दक्षता बाळगावी. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गर्द निळा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवणार आहे. व्यवसायामध्ये निर्माण झालेली चिंताग्रस्त परिस्थिती दूर होण्याच्या दृष्टीने आज ग्रहांची तुम्हाला साथ लाभेल. मोठे निर्णय आज तुम्हाला घेता येतील. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग राहील. नोकरदार मंडळींसाठी आजचा दिवस विशेष महत्त्वाचा आहे. नोकरीमध्ये आवश्यक असलेले बदल घडवणं, बढती बदलीशी निगडीत अडीअडचणी सोडवणं यासारख्या कामांमध्ये आज तुम्हाला यश येईल. वरिष्ठांच्या आणि सहकाऱ्यांच्या सहकार्यानं आजचा दिवस आनंदी जाईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. कार्यक्षेत्रामध्ये निर्माण झालेली विपरीत परिस्थिती तुम्ही योग्य पद्धतीने हाताळू शकाल. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील.
तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण आर्थिक निर्णय सावधपणे घेण्याचे संकेत देणार आहे. खर्चाच्या प्रमाणामध्ये आज अनपेक्षितपणे वाढ होईल. आज तुम्ही आर्थिक प्रलोभनांना बळी पडू नये. शेअर्स, कमोडिटी मार्केटमध्ये कार्यरत असलेल्या मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगावी. व्यावहारिक निर्णय घेत असताना आज सहकाऱ्यांशी चर्चा, सल्लामसलत करणं गरजेचं आहे. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ देणारं आणि तुम्हाला दूरच्या प्रवासाचे बेत आखण्यासाठी प्रवृत्त करणार आहे. व्यवसाय, नोकरीतील कामानिमित्त किंवा कुटुंबासमवेत सहलीसाठी आज तुम्ही प्रवासाचे बेत आखाल. कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. घरातील ज्येष्ठ मंडळींच्या सहकार्यानं आज तुमचा दिवस आनंदी जाईल. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार देणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरतील. गेल्या अनेक दिवसांपासून ज्या व्यावसायिक स्थिरतेसाठी तुम्ही प्रयत्न करत होता त्या दृष्टीनं आज तुम्हाला संधींचा लाभ होईल. नोकरदार मंडळींना आज वरिष्ठांच्या सहकार्यानं मोठ्या जबाबदाऱ्या पार पाडता येतील. सरकारी अधिकारी किंवा खाजगी कंपन्यातील उच्च पदस्थ अधिकाऱ्यांसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवणार आहे. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरतील. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग राहील. आर्थिक, कौटुंबिक, मानसिक आणि सामाजिक स्थिरतेच्या दृष्टीने आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या साडेसातीच्या तीव्रतेमध्ये वाढ करणार आहे. प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. नवीन योजना राबवत असताना आज सर्वांचं सहकार्य कसं प्राप्त होईल याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आज वरिष्ठांच्या मर्जीनं तुम्ही महत्त्वाचे निर्णय घ्यावेत. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण साडेसातीची तीव्रता वाढवणारं ठरू शकतं. आज तुम्हाला तुमच्या मनाविरुद्ध काही निर्णय घ्यावे लागतील. त्यामुळे सरकारी अधिकारी किंवा मोठ्या अधिकाऱ्यांनी विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. प्रसंग, परिस्थिती आणि व्यक्तींचा अंदाज आल्याशिवाय आज महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. कायदेशीर बाबींचा विचार केल्याशिवाय कुठल्याही कागदपत्रांवर सही करू नये. या पद्धतीची काळजी घेतल्यास आजचा दिवस तुमचा आनंदी आणि सुकर जाईल.